मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा येथील शेतकरी बैल बाजारमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये शेतकरी व व्यापाऱ्यांच्या जोड्यांचे काय बाजार भावात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मित्रांनो, बघूया काय चाललेत लाईव्ह बाजार भाव. आपल्या जोडी पारव्याची होत.
पारवा.
दाताला?
दाताला चार वाले.
दोन्ही बी. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगालेत. कामाला पक्के?
कामाला पक्के.
माऱ्या बसा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी?
सगळी गॅरंटी.
हा.
सगळी गॅरंटी.
बघून घ्या, दोन कलरमध्ये ढवळ्या गवळ्या कलरमध्ये जनावर राहत्या. दोन्ही दाताला दोन्ही सारखे?
सारखेच.
कामाला सारखे चालतात?
सारखेच.
सांगा मोबाईल नंबर.
937380
93738053 08.
08.
ते वडील होत काय?
नाही, वडील तिकडे बाहेर.
बरं. सोडा बरं यायला. किमतीला कमी रमी होतील की? तिकडे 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 वडा. येऊ द्या होय. किमतीला होतील भैया कमी रमी?
हा, कमी रमी होती.
देणार जमून. कामाची मारा बसा झुरा सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
होय जोडी?
ही जोडी लोह्याची आहे, लोहा.
काय किंमत?
हिचे फक्त 95,000.
95,000 सांगाय. दाताला?
दाताला दोन्ही आदत आहे.
दोन्ही आदत.
हा, कामाला लावून घ्या तुम्ही, गाड्याला वकराला कशाला लावून घ्या.
कामाला? बरं, सांगा मोबाईल नंबर.
7058 00 89 77.
7058 00 89 77. माऱ्या झुल्या घुऱ्या बशा सगळी गॅरंटी.
सगळं सगळी गॅरंटी, कामाची गॅरंटी, ड्युले गॅरंटी, चराट फुराट काही खाल्लं त्याची गॅरंटी.
दाताला अवधात.
आदत आदत.
यायना नकर दाता
कुठली होय जोडी?
कुठले हो?
सांगा सोरे, उठा तुम्ही सांगा.
कांगणेवाडी.
दिले?
नाही, इकडे सांगा.
केवढ्याला दिले?
हे एक 25 लाख.
1.25ला जोड इकलाय. दाताला कसे होते?
आदत.
आदत होते. कामाची फुल गॅरंटी. चालते, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, आजचे काय लाईव्ह बाजार भावात ते आपल्याला बघायला मिळाले. 1.25ला हे जोड इकलाय अवधातमध्ये. कामाला पक्के होते.
जयराम बालासाहेब पोर माहेर.
कोणतं का?
माहेर माहेर.
माहेरचे होत.
पशी.
काय किंमत ठेवली?
1.65.
1,65,000. दाताला कधी आले?
सास आहेत.
सहा दात हात. कामाचे पक्के?
कामाचे उभाट्या पक्की.
वा, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी सगळी.
मोबाईल नंबर सांगा.
आठ दिवसाला पैसे. 8805 91 5393.
8805 91 5393. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
कमी जास्त कमी. हो, जमून.
हा, ठीक आहे.
हो.
दोन कलरमध्ये आहे. मामा जोडी भादऱ्याचे दाताला चार कोणता आहे? हे सहा दात, हे चार दात. किंमत काय ठेवली? 1.5 लाख सांगायचे, कमी रमी होतील. कामाची सगळी गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळं चालते. कोण्या गावचे मग?
धानोरा.
दाताला
आदत आदत.
दोन्ही बी?
दोन्ही आदत.
किंमत
किंमत 31.
1.30. कामाला उभे राहून.
कामाला लावून. हो.
तर 1,30,000 रुपये सांगायला. अवधतमध्ये जोड आहे, कामाची पक्की खात्री म्हणा. मोबाईल नंबर सांगा.
85 30 92 18 77.
85 30 92 18 77. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमून देणार, होतील कमी रमी.
हो.
कोणतं गाव दाजी?
देशमुख जाणार.
शेलगाव. कसं काय बाजार? बैल घ्यायला आल्या, आलं नाही पसंत? कसं काय बाजार? बरं हा, चालते, ठीक आहे. हा
आता आले, नेटके आले दाताला.
नेटके दाताला आलेत. किंमत काय सांगली? 1,05,000 रुपये सांगाले. बघून घ्या मित्रांनो ह्या जोडीची किंमत. कामाला पक्के, कामाला पक्के मामा. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. हा सांगा मोबाईल नंबर सांगा. 83 90 62 29 64. या लहान मागून पुढे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते किमतीला कमी रमी होतील की? हा बरं, देणार जमून, गॅरंटी सगळी मामा. ओ दाजी आणा इकडे कवा मामा, किमतीला कमी रमी होतील की? कुठली होय जोडी?
धानोरा.
धानोरा. कोणता?
देशमुख धानोरा.
देशमुख धानोरा. शिंगायकडे जरा लक्ष करावं की नाही व्हायच्या हो दिल्या बेरड.
लक्ष करत करतच फिरली हो.
मालकाचं लक्ष करणार आहे.
हा काय किंमत सांगितली?
याची 1.65.
1,65,000 सांगायला. कामाला पक्के, दाताला चार दात मध्ये जांभळा बांडा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
4 4.
कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळं. किमतीला होतील की नाही कमी रमी? सांगा मोबाईल नंबर.
93 721 083.
93 721 083. किमतीला कमी रमी करून देणार, गॅरंटी सगळी राहील. वडा मामा. हा डोळी दाताला आदत. किंमत काय ठेवली?
ये कोणाची होय तू?
किंमत काय ठेवली याची?
1,70,000 सांगायचे, कमी रमी होतील मग. लेकराला काही करणार, बाया माणसं जरा पण करतात. गरीब एकदम शांत, झुल्या घुऱ्या काही नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
सांगा मोबाईल नंबर.
93 07 17 05 82.
93 07 17 05 82. मामा कामाला कोण्या कोण्या लावल्या?
कोण आहे का मला लावायची?
बर, उभं राहून चलत नसतील, उभं राहून.
उभा राहून, उभा राहून.
बर, तुमच्या वजनानं चालते. किमतीला कमी रमी होतील की मग? हा, देणार जमून.
त्याचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. दाताला आदत, कामाला लांबून घ्यायचे.
दाताला आदत आहे. आम्हाला लावून घ्यायचे.
वड पलीकडे मारा बशा झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी. बर, हा म्हणाले इकडे जे आता आण, इकडे आण, इकडे याच्याकून आण, याच्याकून. Mobile number.
8459 2260 07.
8459 2260 07. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना? हा, गाव कोणतं?
मस्ती.
मस्कीचे होते. सगळी खात्री राहील.
सगळी खाते.
चाल. काय किंमत काय?
हा, 1.5.
1,05,000. दाताला कधी आले?
दाताला आज नक्की झाले.
नियुक्ती चालेल. शेतकऱ्याचे होत मग.
शेतकरी.
कामाची सगळी गॅरंटी, मारा बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री.
सगळी गॅरंटी. सगळे सगळे एका रुपयावर देऊ का?
बर, सांगा मोबाईल नंबर.
9145 4316 98.
9145 4316 98. ते कोणाचे होत?
हे आमचं माझ्या बाजूला ते का?
किमतीला कमी रमी होतील. सांगा ह्याचे किंमत सांगा.
याचे 31.
1.30. दाताला
दाताला हे दोन आहे, चार.
या अलीकडा 2, पलीकडा 4 दात. कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
कामाला सगळी गॅरंटी
किंमत 1.30 सांगायचे, कमी रमी होतील.
होतील.
मोठ्या मापामध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. 1,30,000 रुपये सांगालेत, यायचे 1,05,000 सांगाले. मोबाईल नंबर सांगा.
801078
80 10 78 41 92.
4192.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते.
होतील होतील.
हां, खात्री सगळी.
सगळी खात्री.
65. दाताला कडदात लावालय, वय तर वाटणं आलंय कडदाताचं. कामाला पक्क शिंग कधी काढलेत?
20-25 दिवस मला.
अलीकडे. मोबाईल नंबर सांगा. हां, मोबाईल नंबर सांगा.
Mobile number?
हां.
मोबाईल नंबर 76 66 84.
76 66 84 45 37. किमतीला कमी रमी करून देणार, गॅरंटी सगळी. चालते. सिंगल बैल आहे मित्रांनो, बघून घ्या. दाताला सहा दात आहे म्हणा.
140.
140. दाताला सहा दात.
सहा सहा आहे.
ते बसते वाटाले. कामाला पक्के?
आम्हाला उभा राहून दिवस.
उभं राहून लावून द्यायची गॅरंटी. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळं.
आपल्या.
सांगा मोबाईल नंबर.
800.
800.
76.
76.
90.
90.
71.
71.
6.
6. किमतीला कमी रमी होते ना?
कमी रमी होते.
ते बारकी गोरे कोणाचे होते?
ते कोणाचे आहेत ते?
देणार जमून, सगळी गॅरंटी.
हो.
सांगा एक बार, हो की नाही?
जमून द्यायला.
बरं बरं. काय यायचे?
160.
160. दाताला?
सहा आहे.
सहा दात. 1,60,000 किंमत. कोण्या गावचे होत?
फुल थोडी.
पोलीसवाडीचे होत. बरं. कामाला पक्के?
कामाला पक्की.
उभं राहून, उभं राहून चालतात.
हो, बरोबर.
सांगा मोबाईल नंबर.
8080563200.
808056.
3200.
3200. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर देणार जमून. चाल. दुसरे कोणते होत?
दुसरे नाही, ते दोनच आहेत.
जोडी
नोकरी.
पोकरीत काय किंमत आहे?
175.
175 यायचे. हा बा बा बा. हा, किंमत जास्त व्हायली. दाताला कधी?
बरं, 1.5 लाख करा, 1.5 लाख करा.
सहा दात. कामाला
तुम्हाला उभाटा लावून द्यायचं.
उभं राहून. अरे इथंच काय माया भोवताल तिथं थांबा बैला पैसे माहिती द्यायला बैला पैसे थांबा की. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही ना? सगळी गॅरंटी राहील.
सगळी सगळी फुल गॅरंटी.
मोबाईल नंबर सांग.
9370.
9370 96.
96. 1220.
1220. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार. हा, देणार जमून.
देवला तंडे.
देवला तांडा. काय किंमत सांगितली?
1 ला 1.10.
1.10. बरं. कामाला
कामाला लावलेले.
लावलेले हात पक्के हात. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
हो.
हा.
पुरी पुरी.
काय करू?
दाताला काय हात म्हणले?
आदत.
आता मोबाईल नंबर सांगा.
हां, 96 73 40 88 24.
मोबाईल नंबर 96 73 40 88 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, होतील किमतीला कमी रमी. हा, चाल.
हो.
काय सांगितली किंमत?
किंमत
हा, 1.15 असं बरोबर. कामाला कशा कशाला?
वकराला नांगराला
वकर नांगर सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
तिकडे बंद करा मोबाईल.
बोलवा की ते नंबर आण मोबाईल. 7498633861. कामाची सगळी गॅरंटी. हा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळं खात्री. ते कोणाचे? कोणता गाव मामा?
बंदोबस्त
बनवस तांडा. दाताला?
दाताला सहा सहा.
बरं, कामाची पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी.
काय किंमत ठेवली?
किंमत 31.
31. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळं.
समजी गॅरंटी, समजी गॅरंटी.
1,30,000 सांगाले. सहा सहा दात मध्ये जोड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
90 49 17 30 42.
90 49 17 30 42. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करणार.
हो हो, देऊ देऊ.
चालते, ठीक.
ते गावचे.
सातेगावची काय किंमत ठेवली?
1.10.
1,10,000 सांगाले. हरण्या कलरमध्ये जनावर आहेत. दाताला कधी आलेले हात?
दाताला आता नेमके झाली.
नेमके नाही हो, दोन तीन धुरामध्ये हात जनावर.
नेमके लावलेले आहेत, कवळे आहेत बैल.
बर, कामाला उभं राहून चालते.
उभं राहून कशाला लावून सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
बाईनं धरू द्या, लेकरानं धरू द्या, पुरी गॅरंटी आपली.
मोबाईल नंबर
मोबाईल
नाही ना का? मोबाईल नंबर सांग.
90 21 73 77 57.
90 21 73 77 57. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमून देणार. हा, होतील कमी रमी.
देणार देणार, काय अडचण. हो हो.
बघ याचे जात कसे देऊ ना म्हणजे आता एवढी गॅरंटी दिल्यावर का?
चालते, ठीक. सांगितली किंमत 1.25 लाख.
1.25 लाख हो.
या अलीकडे आहे. दाताला दोन दात.
दोन दोन. वडा बघायला उभाट्या लावून घ्यायची, उभाट्या.
कामाचे पक्के. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळं सगळं सगळं.
चालते, बघून घ्या. दोन दात दोन्ही बी.
दोन्ही दोन दोन हात.
बर, किमतीला होतील कमी रमी.
हो, गिऱ्हाईक आल्यावर तुमच्या मनावर, गिऱ्हाईक आल्यावर तुमच्या मनावर देऊ.
हा, बर
म्हणजे गिऱ्हाईकाच्या मनावर बैल पटल्यावर गॅरंटी फुल.
बर बर बर.
हो,
दोन दात मध्ये.
दोन दोन लाख.
याचे काय सांगले?
त्याची 75.
याचे 75 आहे. तांबडे भांडे
तांबडे बाडे 180.
1.80.
बर, हे दाताला कसे आहात?
सोडून घे सोडून घे सामान.
ए, हे दाताला
दोन दोन हातात. हे जे चार आहे, दोन आहे.
दोन दोन, ते चार, हे दोन दोन दात.
हा, हे दोन दोन हातात.
काय म्हणले? 180.
180.
किमतीला होतील कमी रमी?
हो.
हा,
हो, रुपया कोणाला गॅरंटी.
किंमत किंमत
180.
कमी रमी.
होते आल्यावर.
बर, या जांभळ्याचे सोयरपण
पैसे मोकळे झाले. पैशाचा विषय नाही बरं काय. पैसे मी बैले बैले इकलेत.
त्याला हानी या किकड्या. ओय सोयरपण यायची
21 21.
21. मोबाईल नंबर सांगा तुमचा, सांगा.
मोबाईल काय गेला ना?
हा, 80 80 77 82 02.
80 80 77 82 02. हो, 6 7.
हे दाताला 6 दात. 120 सांगायचे. किमतीला कमी रमी होतील.
पत्र आल्यावर
सगळे जनावर गॅरंटीनं रुपावर देणार, कामाला लावून पैसे.
फुल गॅरंटी फुल. हो हो.
याची 80.
80,000 रुपये. दाताला आता द्याला बरोबर हान बरं पलीकडे.
दादाला आदत.
हे बारके कोणाचे होते?
बारकी मावल्या सांगण्यात यावं गोऱ्याची किंमत.
याचे 80,000 सांगायला. हे दाताला कसे आहात?
आदत आदत.
आता दोन्ही बी कामाला झोपलेत, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी.
हा, दोन्ही. हा, गाडीला. हो, सगळी सगळी.
कोण्या गावचे होत?
दावरी.
धावरीचे. मोबाईल नंबर सांग.
70 20 39 50 41.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार होतील किमतीला.
हो हो हो
हा, देणार जमून. चालते. कामाला गाडी वकराला लावलेत.
हो, गाडी वखराला.
यायचे काय सांगले माऊली?
65.
65,000 सांगाले. दाताला सांग बरं, तुला सांगायचे का? दात फित लावलेत का हिने?
2 8.
हा, काय बी लावले नाहीत. आदत वासरात मित्रांनो, बघून घ्या. एक एक वर्षाच्या मधले असतील ना वरी असेल. सांग मोबाईल नंबर, मोबाईल नंबर सांग भैया.
95 0 22
95 0 22. हा
डबल 95 95 72.
हा, नंबर डबल सांग.
95 03 22.
95 03 22 55 72. किमतीला काय होतील फायनल? 55.
अरे मिठाची सांग.
मामा
हा, शेतकरी.
काय किंमत सांगितली याची?
त्याचे 65.
65 सांगाल्या. झोपलेत काय कशाला?
गाडीला झोपलेत. बर, सांगा मोबाईल नंबर. 9764347394. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, कमी रमी होते ना?
हो, कमी कमी होता.
चालते. कुठलं आहे मामा? एकल ग ही, एकल ग तिकडे जोड दिसाली. हे 10 याची काय किंमत आहे?
ते सांग.
30,000. बर, झुल्या घुऱ्या काही नाही ना?
नाही नाही, काही नाही, 12 बटे आपली.
बर, आणि त्या जोडीचे?
त्याचे 55.
55. मोबाईल नंबर सांगा.
9145.
9145 47 3328.
47. 3328.
कमी रमी करून देणार.
हा.